अनेक वेळा सेलिब्रिटीज सोबत अशा काही घटना घडतात ज्या अचानक घडल्यामुळे त्यांनाही धक्का बसतो. जसं की गर्दीत बऱ्याचदा सेलिब्रिटीजना जाणून बुजून धक्का मारण्यात येतो किंवा हात लावण्याचा प्रयत्न केला जातो. पण असेही काही सेलिब्रिटीज आहेत ज्यांना सार्वजनिक ठिकाणी किंवा गर्दीत कानाखाली मारण्यात आली होती. नेमकं कोण आहे या यादीत समाविष्ट, चला जाणून घेऊया. तर भाईजान सलमान खान. दोन हजार नऊ मध्ये सलमान खान बद्दलची एक बातमी समोर आली होती की एका पार्टीत दिल्लीतील एका व्यावसायिकाच्या मुलीने त्याला कानाखाली मारली. मात्र यावर सलमानने फारशी प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यानंतर कंगना रणावत. कंगना रणावत चंदीगडच्या विमानतळावरून मुंबईला जात असताना सी I S एफच्या महिला अधिकारीने तिला कानाखाली मारली होती. ही घटना काही महिन्यापूर्वीच घडली आहे आणि बऱ्यापैकी ती बातमी वाऱ्यासारखी पसरली देखील होती. दोन हजार चौदा मध्ये एका सिंगिंग रियालिटी शो मध्ये गोहर खानलाही एका व्यक्तीने कानाखाली मारली होती. कारण विचारल्यास त्यांनी म्हटलं होतं की अभिनेत्रीचा बोल्ड ड्रेस आणि तिच्या डान्सची मला चीड येते म्हणून मी हे कृत्य केलं आणि हा किस्सा प्रचंड गाजला होता. त्यानंतर रणवीर सिंग. दोन हजार बावीस मध्ये एका पुरस्कार सोहळ्यात रणवीर सिंगला एका अंगरक्षकाकडून चुकून कानाखाली लागली होती. मात्र त्या दरम्यान रणवीर त्याच्यावर न चिडता चेहऱ्यावर हात ठेवून हसत राहिला होता. त्यानंतर आदित्य नारायण. दोन हजार अकरा मध्ये आदित्य नारायण बद्दल बातमी आली होती की एका मुलीने त्याला पबमध्ये जोरात कानाखाली मारली. अभिनेत्याने याबद्दल बोलताना सांगितलं होतं, त्याचा तिच्याशी वाद झाला होता, परंतु मुलीने तिला मारलं नाही. ती मुलगी केवळ प्रसिद्धीसाठी खोटं बोलत आहे. त्यानंतर अमृता राव. प्यारे मोहन चित्रपटाच्या सेटवर ईशा देओलनेच अमृता रावला थप्पड मारली होती. ईशाने स्वतः याला दुजोर दिला होता आणि म्हटलं होतं, होय मी अमृताला मारलं कारण तिने मला शिवीगाळ केली होती आणि मी तिला माझ्या स्वाभिमानासाठी मारलं, याबद्दल मला कोणताही पश्चाताप नाही.